नमस्कार. स्वतःच्या घराचं स्वप्न कोणाला नसतं, बरोबर ना? पण महाराष्ट्रातील हजारो कुटुंबांसाठी हे स्वप्न आता सत्याच्या अगदी जवळ आलं आहे. आज आपण एका अशा सरकारी धोरणाबद्दल बोलणार आहोत जे खास करून नागपूर आणि अमरावती विभागातल्या भाडेतत्वावर राहणाऱ्या लोकांना त्यांच्या जमिनीचा खरा मालकी हक्क मिळवून देते. तर या सगळ्या गोष्टीच्या मुळाशी आहे नझूल जमीन. आता हा शब्द कदाचित अनेकांसाठी नवीन असेल. चला मग सगळ्यात आधी हेच समजून घेऊया की ही नझूल जमीन म्हणजे नेमकं काय आणि तिच्या मालकी हक्काचा प्रश्न इतकी वर्ष का बरं अडकून पडला होता. एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर नझूल जमीन म्हणजे सरकारच्या मालकीची जमीन. ही गोष्ट आहे ब्रिटिश काळापासूनची. तेव्हाचे सेंट्रल प्रोव्हिन्सेस अँड बेरार म्हणजे आजचा आपला नागपूर आणि अमरावती विभाग. इथली जमीन सरकारने लोकांना घर बांधायला किंवा व्यवसायासाठी दीर्घकाळाच्या भाडेपट्ट्यावर दिली होती. पण एक मिनिट, भाड्याने राहणं आणि पूर्ण मालक असणं यात खूप मोठा फरक आहे, नाही का? भाडेपट्टा म्हणजे लीज होल्ड, म्हणजे जमिनीवर तुमचे हक्क तात्पुरते असतात. तुम्हाला तो पट्टा सतत रिन्यू करावा लागतो, सरकारच्या अटी पाळाव्या लागतात. याउलट फ्री होल्ड म्हणजे कायमची संपूर्ण मालकी. एकदा जमीन तुमची झाली की झाली. आणि हेच तर प्रत्येक भाडेपट्टाधारकाचं स्वप्न असतं. तर या मालकी हक्काच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल उचललं गेलं, ते साल होतं दोन हजार एकोणीस. सरकारने एक धोरण आणलं ज्यामुळे भाडेपट्टाधारकांना त्यांची जमीन फ्री होल्डमध्ये बदलण्याचा एक मार्ग मोकळा झाला. तर झालं असं की दोन मार्च दोन हजार एकोणीसला सरकारने नझूल जमीन फ्री होल्डमध्ये रूपांतरित करायला औपचारिक परवानगी दिली. अनेक वर्षांपासून लोक मागणी करत होते की आम्हाला मालकी हक्क द्या आणि त्यालाच प्रतिसाद म्हणून हा निर्णय घेण्यात आला होता. पण यात एक अट होती. दोन हजार एकोणीसच्या धोरणानुसार जर कोणाला आपल्या राहत्या जागेचा मालकी हक्क हवा असेल तर जमिनीच्या एकूण बाजारभावाच्या तब्बल पाच टक्के रक्कम एकरकमी भरावी लागणार होती. आणि थांबा, ही गोष्ट फक्त घरापुरती मर्यादित नव्हती. जर जागा व्यावसायिक किंवा औद्योगिक वापरासाठी असेल तर हा आकडा थेट दुप्पट म्हणजे दहा टक्के. साहजिकच आहे, अनेकांसाठी ही रक्कम खूपच जास्त होती आणि त्यामुळे मालकी हक्काचं स्वप्न हे स्वप्नच राहिलं होतं. आणि मग ह्या सगळ्या कथेत एक जबरदस्त ट्विस्ट येतो. सरकारने एक नवीन अभय योजना आणली, ज्यामुळे मालकी हक्क मिळवण्याचा खर्च इतका कमी झाला की अनेकांना विश्वासच बसला नाही. तर मग नक्की काय आहे ही विशेष अभय योजना दोन हजार चोवीस पंचवीस? असं काय खास आहे यात की ज्यामुळे एवढा मोठा बदल झाला? चला जाणून घेऊया.
चला, आता दोन्ही धोरणांमध्ये काय फरक आहे ते बघूया. जिथे आधीच्या दोन हजार एकोणीसच्या पॉलिसीमध्ये पाच टक्के शुल्क होतं, तिथे या नवीन अभय योजनेने ते थेट दोन टक्क्यांवर आणलंय. केवढा मोठा फरक आहे बघा. आणि एवढंच नाही हा, जुनी थकबाकी भरायची असेल किंवा काही अटींचा भंग झाला असेल तर त्यासाठी लागणारा दंडही खूप कमी केलाय. हा खरंच एक खूप मोठा दिलासा आहे. हो, हा आकडा नीट लक्षात ठेवा, फक्त दोन टक्के. या नवीन योजनेमधला हा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा बदल आहे. यामुळेच तर सामान्य माणसाला खूप मोठा आर्थिक दिलासा मिळालाय. आता यातली सगळ्यात ताजी आणि महत्त्वाची बातमी, या योजनेला इतका चांगला प्रतिसाद मिळाला की सरकारने आता तिला मुदतवाढ दिली आहे. म्हणजे ज्यांची संधी हुकली होती त्यांच्यासाठी हा एक सेकंड चान्स आहे. हे का केलं तर लोकांची खूप मागणी होती आणि सरकारलाही वाटलं की जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा मिळावा. यावरूनच कळतं की ही योजना किती लोकप्रिय आणि गरजेची आहे. बरं, मग आता नवीन तारखा काय आहेत ते लक्षात घ्या. योजना सुरू झाली होती एक एप्रिल दोन हजार चोवीसला. तिची शेवटची तारीख होती एकतीस जुलै दोन हजार पंचवीस. पण आता ही मुदत सरळ एक वर्षाने वाढवली आहे. म्हणजे नवीन डेडलाईन आहे एकतीस जुलै दोन हजार सव्वीस. म्हणजे विचार करा, अर्ज करायला पूर्ण एक वर्ष जास्त मिळालंय. पण एक गोष्ट विसरून चालणार नाही. एकतीस जुलै दोन हजार सव्वीस नंतर ही सुवर्णसंधी संपणार आहे. त्यानंतर पुन्हा तेच जुने दोन हजार एकोणीसचे महागडे नियम लागू होतील. त्यामुळे जे काही करायचंय ते ह्याच काळात करायचंय. ओके, तर या सगळ्या माहितीचा, या तारखांचा, या आकड्यांचा भाडेपट्टाधारकांसाठी नेमका अर्थ काय? ही संधी किती मोठी आहे आणि त्यांनी आता पुढे काय करायला हवं? चला, हे समजून घेऊया. सोप्या शब्दात सांगायचं तर या योजनेचे फायदेच फायदे आहेत. सगळ्यात मोठा फायदा म्हणजे पैशांची बचत. विचार करा, पाच टक्क्यांवरून थेट दोन टक्क्यांवर शुल्क आलंय. शिवाय जुनी काही थकबाकी असेल, दंड असेल, त्यातही मोठी सवलत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एका ठराविक वेळेत आपल्या घराचे पूर्ण मालक होण्याची ही एक सुवर्ण संधी आहे. आणि मालकी हक्क मिळवण्याचा रस्ता पण आता एकदम सोपा झालाय. पहिलं पाऊल, तुमची जी काही जुनी देणीघेणी आहेत ती या सवलतीच्या दरात भरून टाका. दुसरं पाऊल, तुमच्या जवळच्या जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन अर्ज करा. आणि तिसरं, अर्ज मंजूर झाला की फक्त दोन टक्के शुल्क भरा आणि व्हा तुमच्या जमिनीचे कायमचे मालक. म्हणजे बघा, हा एक साधासुधा निर्णय नाहीये. हजारो नागरिकांसाठी हा एका मोठ्या बदलाचा क्षण आहे. तात्पुरते भाडेकरू ते कायमचे मालक असा हा प्रवास आहे. तर मग विचार करा, पिढ्यानपिढ्या ज्या जमिनीवर फक्त भाडेकरू म्हणून राहिलो, त्या जमिनीचे कायमचे मालक होण्याची संधी आज दारात आलीये आणि ती सुद्धा इतक्या कमी खर्चात. तर मग हीच ती वेळ नाही का मालकी हक्कावर शिक्कामोर्तब करण्याची? यावर विचार नक्की व्हायला हवा.